माझी जन्मठेप उत्तरार्ध प्रकरण तिसरे. यूरोपीय जर्मन महायुद्धाची बातमी आणि अंदमानावर पडणाऱ्या जर्मन छाप्याचा बेत. उत्तरार्धाच्या पहिल्या प्रकरणावरून वाचकास कळून आलेच असेल की राजबंदिवानास पहिल्या पहिल्याने स्वदेशीय राजकारणाच्या बातम्या मिळणे हे जितके अवघड जात होते तितके ते पुढे पुढे जाईनासे झाले. प्रथमतः बंदिवानासच काय, पण तेथील उच्च हिंदी अधिकाऱ्यासही राजकारणात अगदीच रुची नसल्याने त्यांच्या मनात राजबंद्यास साहाय्य करण्याचे आले तरी ते पैसे, खाद्ये, मेवे इत्यादी वस्तू देऊ पाहत, पण बातमी द्या म्हटले की ते तशी सेवा कशी करावी हे त्यास समजत नसे. भूगोल, इतिहास व प्रस्तुत राजकारणातील नावे अवगत नसल्याने बंदिवानास बातमी ऐकली तरी ती ध्यानात ठेवता येत नसे. सुशिक्षित हिंदी अधिकाऱ्यात कित्येक असे आढळले की केवळ आमच्या आग्रहाकरिता आणि आम्हास बातम्या पोचवण्यासाठी ज्यांनी वर्तमानपत्रे लक्षपूर्वक वाचावयास आरंभ केला. तथापि राजबंद्यांच्या उपदेशाने आणि चळवळीने तेथील मंडळीचे राजकारणीय मानसिक वातावरण जसे जसे विस्तृत होऊ लागले तसे तसे आम्हास बातम्या वरचेवर मिळू लागल्या. कुठे ते कचरा गाडीतून गदळ कागदांचे फाटके तुकडे वेचीत स्वदेशाची एखादी बातमी मिळवण्याचे दिवस आणि कुठे मागच्या प्रकरणात दिग्दर्शित केलेली निरनिराळी स्वदेशी पत्रे आमूलाग्र वाचावयास मिळणारे एकोणीसशे चौदाच्या संधीचे दिवस. अधिकाऱ्यांचा रोष कमी झाल्याने हे दिवस आले नाहीत, कारण या वर्षाच्या सुमारासच ब्रह्मगिरी नावाचा उत्तर हिंदुस्थानी हिंदू वॉर्डर दुरून आम्हास रामराम करताच एका मुसलमानी दौलतखान पठाण नामक तंडेलाने पाहिल्याने त्यास धरून वॉर्डरपणावरून काढून टाकून सक्त कामावर धाडले. लवकरच या दौलतखान तंडेलाची दौलतही आम्ही त्यास चोरून बंदिवानांचे अन्न खाताना पकडल्याने धुळीस मिळाली. परंतु या उदाहरणावरून राजबंद्यांशी आणि विशेषतः आमच्याशी कोणाही बंदिवानास संपर्क ठेवता येऊ नये याविषयी अधिकाऱ्यांचा अजूनही केवढा कटाक्ष होता हे स्पष्ट होईल. हा कटाक्ष कमी झाल्याने नव्हे तर बंदिवानात प्रचारकार्याने, राजकारणाचे ज्ञान आणि रुची वाढत गेल्याने आम्हास बातमी पहिल्यापेक्षा आता पुष्कळ मिळू लागली आणि त्यायोगे बारीसारखे अधिकारी पूर्वी केवळ आम्हास मानसिक यातना देण्यासाठी ज्या खोट्या कांड्या पिकवीत त्यांचा धंदा बराच बसत चालला. इतका की त्यास काही हिंदी पक्षाच्या सरशीच्या बातम्या आम्ही होऊन सांगाव्या. अशा प्रकारच्या गमतीची एक दोन उदाहरणे दिग्दर्शनार्थ देतो. दिल्लीस एकोणीसशे बारा वर्षी मोठा राजसमारंभ होता आणि त्यात आपल्या चतुरंग दळासह हत्तीवरील राजवैभवाच्या अंबारीत बसलेले त्यावेळचे गव्हर्नर जनरल लॉर्ड हार्डिंग यांच्यावर बॉम्ब फेकण्यात आल्यामुळे त्या समारंभाचा भयंकर अंत झाला. ही बातमी तेथील वरिष्ठ अधिकाऱ्यास म्हणजे चीफ कमिशनरास कळून ते ती इतर अधिकाऱ्यास अगदी कॉन्फिडेन्शियल म्हणून कळवतात तोच आम्हास बंदीशाळेतील कोठडीतून येऊन मिळाली. तोंडी बातमी कळे, पण ती आणणाऱ्या अजाण माणसाकडून केव्हा केव्हा चुका होत म्हणून सकाळी एक गोरा अधिकारी कामे पाहण्यास नेहमीप्रमाणे येऊन आमच्याशी बोलत उभा राहता आम्ही द्वयार्थी विचारून ती बातमी तोही सांगतो का हे पाहण्यासाठी सहज विचारले.
की दिल्लीला सर्व समारंभ निर्विघ्न पार पडला ना? त्यास तोवळ ती बातमी मिळाली नसल्याने त्याने नेहमीच्या अधिकारी अतिशयोक्तीने उत्तर दिले, अर्थातच. आमच्या साम्राज्याच्या शक्तीचे ते भीषण प्रदर्शन पाहूनच तुमच्या मूठभर क्रांतिकारकांची बोबडी वळली असेल. हे वाक्य ऐकून आम्हाला हसू आले, पण ते त्याला लागले. तो परत कार्यालयात जाऊ पाहतो तो बारीने दिल्लीची तार खिशातून काढून त्यास दाखवली. त्यासरशी त्याने एक शिवी हसरून म्हटले, या राजबंद्यांना ही बातमी कळते यात शंका नाही. बारी चमकला. गुपचूप शोध सुरू झाला. पाहतो तर राजबंद्यांच्याच नव्हे, बंदीशाळेतील बंदिवानांच्या तोंडात पण तीच बातमी. कार्यालयात बारी थैमान घालू लागला. तेथे आमच्याशी तो बंदीत आला तेव्हापासून स्नेह असलेला एक सुशिक्षित तरुण बंदी लेखक असे. त्यावर बारीचा संशय गेला. त्यास दोन दिवस सारखा सतावूनही जेव्हा तो बातमी कोणी मला पोचवली हे सांगेना तेव्हा तुला वेत मारतो म्हणून गरजू लागला. तोही पाणीदार पोरगा होता. आता मारा म्हणून लेखणी ठेवून उठून उभा राहिला. त्यास पर्यवेक्षकाकडे नेण्यात आले. परंतु त्याच्याविरुद्ध काहीच पुरावा नसल्याने आणि सरकारी काम करण्यात त्याने नित्य दाखवलेल्या तत्परतेमुळे आणि ठाकठिकीमुळे तो पर्यवेक्षकाच्या आवडीचा असल्याने पुन्हा तुझ्यावर शंका घेण्याइतका जरी तुझा सावरकरांशी संबंध आढळला तर तुला वेत मारू, आज इतकी चेतावणी देऊन तुला सोडतो असे सांगून त्याला सोडून देण्यात आले. या गृहस्थाने माझ्याशी असलेला संबंध या चेतावणीनंतर सुटे तो एकसारखा वृद्धिंगतच ठेवला होता. शेवटी तर त्याला आणि मला एकत्र सहकारी म्हणूनही अधिकाऱ्यांनीच नेमले. इतकेच जाता जाता सांगणे पुरे. राजबंदिवानास सहाय्य करणे आपले कर्तव्यच आहे, मग शिक्षा झाली तर झाली असे समजणारे वरील गृहस्थासारखे देशसेवक बंदिवानात जे निघाले ते सोडूनही इतर बंदिवानसुद्धा आता आम्हास सहाय्य करण्यास फारसे भिस्तीनासे झाले. कारण जरी कधीकधी अधिकारी रोषास ते बळी पडून त्यांची वॉर्डरकी जाई किंवा बाहेर सक्त कष्ट करण्यास त्यास धाडण्यात येई, तरी बाहेरही हळूहळू देशसेवक अधिकाऱ्यांचा आणि बंद्यांचा जमाव बनत चालल्याने राजबंद्यांकरता किंवा राजकारणाकरिता कोणी तुटून वा शिक्षा होऊन येताच त्यास आरामाचे काम अंतस्थपणे आमची मंडळी देऊन टाकत. पैशाची पण थोडी बहुत वाण दूर करत. या सहाय्य मिळण्याच्या आधाराने बंदिवान देशसेवेचे आपले कर्तव्य बऱ्याच निर्भयपणे करीत. आम्ही दिल्लीच्या बॉम्बची बातमी आम्हास कळली आहे हे जाणून बुजून बारीस जे दर्शवले ते अशा हेतूसाठी की असे दोन प्रसंग येऊन एकदा त्यास त्याच्या आम्हास बातमी कळू न देण्याच्या प्रयत्नांचे वै व्यर्थ कळले की तो बंदिवानास निष्कारण बारीकसारीक गोष्टीत याविषयी छळण्याचे सोडील. परिणामही तसाच झाला. आम्हास काही केले तरी बहुधा बातम्या मिळतात असे पाहून तो थकून गेला. केव्हा केव्हा स्पष्टपणे आम्हास म्हणे आणि सुपरिटेंडंटजवळ सांगे की राजबंदिवानांना आपसात बोलणे बंद करणे किंवा त्यास बाहेरच्या बातम्या मिळू न देणे हे मला काय, पण even if the devil be sent here as a jailer instead of me, त्या सैतानाला देखील ते शक्य होणार नाही. हे वाक्य पुढे पुढे तो अनेक वार म्हणे आणि अगदी ढिला पडून समोर येईल तेवढ्याच पुरती बातमी सांगण्या ऐकण्याच्या अपराधाची धरपकड करी.
इतकेच नव्हे तर आम्हास बातम्या मिळतात हे आम्ही वारंवार त्यास भासवीत गेल्याने त्याला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना एका अगदी उलट्या उपायाचा अवलंब करावा लागला. आम्हास बातमी मिळे ती केव्हा केव्हा बऱ्याच फुगीर स्वरूपात मिळे, कारण आणणारे अज्ञानी असत. उदाहरणार्थ, दिल्लीच्या बॉम्बमध्ये चार बडे बडे लॉर्ड मारे गए असे बाजारात लोक बोलू लागले. अशावेळी बातमी थांबवण्याचा वा छपवून ठेवण्याचा त्रास निष्कारण आणि निष्फळ सोशीत बसण्यास कंटाळून अधिकारी साहजिकच शुद्धीवर येत आणि म्हणत, बातमी छपवून ठेवून घेणाऱ्या या अज्ञ अतिशयोक्तीच्या हानीपेक्षा खरी बातमी आपणहून सांगण्याने होणारी हानीच अधिक श्रेयस्कर आहे. आणि वस्तुतः हे त्यास प्रथमच समजावयास पाहिजे होते. तेव्हा मग ते आम्हास वृत्तपत्रे देखील देऊ लागले. आणि वृत्तपत्रे प्रत्यक्ष बारीकडून जेव्हा मधून मधून मिळू लागली तेव्हा विकृत आणि अपक्व बातम्या कुठून तरी आणण्याचा राजबंदिवानांचा अप्रकट खटाटोपही साहजिकच कमी होऊ लागला. दिल्लीच्या बॉम्बची बातमी आम्ही मिळवली त्याविषयी आमचा सूड घेण्यासाठी बारीने एक दिवस तुरुंगात बातमी उठवून दिली की सावरकरांचा धाकटा भाऊ याच बॉम्ब प्रकरणात धरला गेला. हे काही मोठे असंभवनीय नव्हतेच, कारण त्या प्रकरणात त्यास खरोखरच बराच त्रास सोसावा लागला. पण तेव्हा हे काहीच ठाऊक नसल्याने हे खरे की खोटे हे कळण्यासाठी आम्ही साहजिकच उत्सुक झालो. दुपारी पर्यवेक्षकही सहज आम्हास म्हणाला, काय तुमचा धाकटा भाऊ तेवढा बाहेर आहे ना? आम्ही उत्तर देण्यापूर्वीच बारी हसून म्हणाला, तो येईलच आता इथे. असा निर्दय निर्लज्ज विनोद करण्याची त्यास खोडच असे. किंचित त्रासाने आम्ही म्हटले, तोच काय, पण हिंदुस्थानातील कोणीही मनुष्य इथे येऊ शकेल. हिंदुस्थानच एक प्रचंड बंदिशाला आहे आणि आयर्लंड पण. बारी आयरिश असल्याने तोही किंचित ओशाळला. तेव्हा पर्यवेक्षक म्हणाला, छे, इथे येतील की नाही हे माहीत नाही, पण तो जरा भित्रा आहे असे दिसते. ही बातमी काढण्याकरता विचारले, ते कशावरून? तेव्हा सुपरिटेंडंट म्हणाला, त्याने दिल्लीची बातमी ऐकताच आपणहून घाबऱ्या घाबऱ्या पोलिसांच्या मुख्यास तार केली की मी कलकत्त्यास या इथे आहे, पुढे मागे मजवर आळ घ्याल म्हणून सांगून ठेवतो. मी म्हणालो, तर मग सगळ्या कलकत्त्यासच तोच एक चाणाक्ष मनुष्य आहे. त्याने बॉम्ब फेकला नाही हे उघड आहे, पण जरी त्याने तो फेकला असता तरी देखील त्याने अशीच तार त्वरित पोलिसास करून चकवावयास पाहिजे होते. तो भित्रा नव्हे, जो दुष्ट शत्रूवर आघात करून पुन्हा निसटून जाण्याचेही साधतो तोच खरा शूर. आमचे हे मानसिक त्रासाने बेभान झालेले उत्तर ऐकून पर्यवेक्षकही एकदम चमकला आणि अधिक काही न बोलता निघून गेला. त्या दोन तीन दिवस भाऊ खरोखरच संकटात पडला असेल की काय या चिंतेने आम्ही अस्वस्थ होतो. पुन्हा पुन्हा की घेतले व्रत न हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याचे वाण धरले करी हे सतीचे, हा श्लोक मनास म्हणून दाखवून आता जे होईल ते होईल म्हणून आश्वासित स्वस्थ करत होतो.
पुढे खरी बातमी कळून ती चिंता अर्थातच मावळली. अशा निष्कारण मानसिक यातना देण्याच्या बारीच्या प्रयत्नाचे आणखी एक उदाहरण आता आठवले आहे. एक दिवस तो आला आणि म्हणाला, लाला हरदयाळ कोण आहेत? मी अर्थातच सांगितले की गृहमंत्री मागे आले होते, त्यांनी अमेरिकेत जे असल्याची बातमी मला तुमच्यासमोर सांगितली ते क्रांतिकारक पक्षाचे एक पुढारी लाला हरदयाळ तुम्हास चांगले माहीत आहेत. काही विशेष असेल तर त्याविषयी बोला. बारीने अगदी गुपचूप म्हणून बातमी कळवली की लाला हरदयाळजी हत्येच्या आरोपावरून धरून मुंबईस आणले आहे. आमच्या मनात चर्र झाले. आमच्या सहकाऱ्यातील प्रमुख सहकारी आणि त्या काळच्या क्रांतिकारकांचा पुढारी पकडला जाऊन त्याच्या आयुष्याचे आता आमच्यासारखेच धिंडवडे निघावे, दुर्दैव आहे या देशाचे. आम्हास आमच्या परदेशातून असेच धरून आणणाऱ्या दिवसाची आठवण झाली. ही बातमी कितपत खरी ते विचारण्यासाठी बाहेर वॉर्डर गुप्तपणे धाडले. त्यास ते नावच ध्यानात राहीना. पाठ करून घेतले. मनात वैताग आला की काय ही आपल्या देशाची दुर्दशा. जे लोक शिर हातावर घेऊन त्याच्या स्वातंत्र्यार्थ देशोदेशी प्राणपणास लावणारे झुंज घेत आहेत त्यांचे नाव देखील या कृतघ्न देशास माहीत नसावे. या विचारांनी आमचे डोके तापून गेले. सोबतच्या राजबंदिवानांनी पाण्याची धार धार करून शांत केले. त्यातच पर्यवेक्षक प्रत्येच्या पाहणीस येऊन मला विचारत आला, काय लाला हरदयाळ तुमचा मित्र होता की खरे काय? मी म्हणालो, होय. त्यांच्या मैत्रीचा मान मला मिळालेला होता. त्यांच्यावर हत्येच्या अपराधाचा आरोप ठेवून त्यास पकडण्यात आले आहे. दिल्लीच्या बॉम्बमध्ये त्यांचे अंग होते. मी म्हटले, असेल, असले तरी त्यामुळे त्यांच्याविषयीचा माझा स्नेह वा सन्मान कमी होणार नाही. माझ्या या उत्तराने आणि मुद्रेवरून पर्यवेक्षक सहजच तारकला की आज त्याची वृत्ती नेहमीप्रमाणे हसती आणि विनोदप्रवण नसून क्षुब्ध आहे. तो विषय पालटून गेला. राजबंदी मी असली दिटाईची उत्तरे दिल्याविषयी चिंता करू लागले. मी म्हणाले, मला ते सगळे कळते, पण हरदयाळने धरले जावे आणि त्याच दिवशी आपण त्याचा उघड गौरव करण्याचे तर बाजूसच राहो, पण नुसता त्याचा स्नेहसंबंधही स्वीकारण्यास अनुमान करणे हा भ्याडपणा माझ्याने करवेना होता. हरदयाळ माझा मित्र होता. मला आणखी काय शिक्षा करतील जे आपण आता शिकले पाहिजे. हरदयाळाचे उतराई होताच हाच मार्ग. हळूहळू मन शांत होऊन खरी बातमी काढण्याच्या मार्गास लागलो. दोन एक दिवसात कळले की ते अमेरिकेत धरले गेले, पण प्रतिभूत्वावर म्हणजे जामिनकीवर मोकळे गेले मोकळे आहेत. बारीस येता जाता आम्ही राजबंदी म्हणूनच विचारू लागलो, हरदयाळ मुंबईस आहेत का दिल्लीत? त्यास वाटे हे खरेच अज्ञानात आहेत, म्हणून तो सांगे दिल्लीस. एक दिवस तर स्वारी इतकी वावली की हरदयाळास शिक्षा झाली, पोर्ट ब्लेअरला लवकरच चलान होईल. आम्ही हसून दाबून म्हणले, हे पहा, ते आले तर ही माझ्याजवळचीच कोठडी त्यांना द्या, बोलून तरी घेऊ एकदा. तरी देखील मर्म न समजता तो बंदीपाल नेहमीप्रमाणे गंभीर मुद्रा करून म्हणाला, त्याचा विचार करेन. या वाक्यासरशी पंक्तीत बसलेले दहा पाच राजबंदी हसू न आवरून खो खो हसू लागले. तेव्हा त्या अडाणी शाण्यास कळून चुकले की यात माझ्या गप्पातील पोरपणा पूर्वीच माहीत असावा आणि हेच मला आजवर बनवत असावेत.
काही दिवसांनी आम्हास नक्की बातमी कळली की हरदयाळ हे अमेरिकन सरकारच्या हातावर तुरी देऊन निसटून गेले. इतकेच नव्हे तर अमेरिकन सरकारने आपल्या हातावर बळे तुरी ठेवू दिली अशीही बातमी आहे. कसेही असले तरी हरदयाळच्या निर्विघ्न सुटकेची वार्ता ऐकताच आमच्या जीवावरची एक धोंड उतरल्यासारखी झाली. हिंदुस्थानातील प्रख्यात पुढाऱ्यांविषयी अशाच प्रकारचे तुच्छ विनोदाचे उद्गार अधिकाऱ्यांनी काढल्याचे आणखी एक उदाहरण कालाक्रम सुटत असताही अनुसंधानास्तव इथेच सांगू. आमची प्रकृती पुढे पुढे फारच बिघडून आम्ही रुग्णशय्येस अगदी खिळून पडलो तेव्हा एकदा अंदमानचा चीफ कमिशनर आम्हास पाहावयास आले होते. त्यांचे मजशी नेहमीच सभ्यपणाचे वर्तन असे. बोलता बोलता त्यांनी सांगितले की मी युरोपमधून हिंदुस्थानला थोड्या दिवसापूर्वी येत असता मला सुरेंद्रनाथ बॅनर्जी आगबोटीवर भेटले होते. त्यांनी माझी ओळख होताच सावरकरांची प्रकृती कशी आहे म्हणून विचारपूस केली आणि असेही विचारले की मी जर त्यांच्या समाचारास आणि राजबंद्यांच्या एकंदर स्थितीस प्रत्यक्ष पाहण्यास अंदमानास आलो तर परवानगी मिळेल का? हे ऐकून मी चीफ कमिशनरला म्हटले, मग आपण काय म्हणालात? ते उत्तरले, मी म्हटलो परत या, पण नक्की काय ते मागवून कळवीन. पण सावरकर तुमचे सुरेंद्र आलेच तर त्यांना उतरायला ही तुम्ही बंद आहे त्याच्या शेजारचीच बंदी कोठडी अधिक सोयीस्कर. मी तसेच हसून म्हणालो, का चीफ कमिशनरचा बंगला आहे, दोन दिवस चीफ कमिशनरनी या बंदी कोठडीत राहावे आणि त्या पाहुण्याच्या योग्यतेइतकी अनुरूप नसली तरी जी आहे ती त्या बंगल्याची जागा त्यांच्या स्वाधीन करावी. येथेच हेही सांगून टाकणे आमचे कर्तव्य आहे की राजबंद्यांच्या विषयी आणि आमच्याविषयी बंगालच्या त्या वृद्ध झुंजाराने, त्या सुरेंद्रनाथाने जी कळकळ प्रथमपासून शेवटपर्यंत दाखवली आणि बंगालीपासून ते विधिमंडळापर्यंत जे साहाय्य दिले, इतके हिंदुस्थानात कोणत्याही अन्य पुढाऱ्याने क्वचितच दिले असेल. हे आमचे आभार प्रदर्शन ऐकण्यास आज तो वृद्ध देशभक्त उरला नाही याचा आम्हास राहून राहून खेद वाटतो.